शहरातील विविध ठिकाणी दुचाकी, मंगळसूत्र, मोबाईल यासह मौल्यवान वस्तू चोरीला जात आहेत. विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरी गेलेल्या एकाहत्तर गुन्ह्यातील तब्बल पस्तीस लाखांचा मुद्देमाल आरोपीला बेड्या ठोकत पोलिसांनी जप्त केला आहे. एकाहत्तर जणांचा चोरीचा जप्त केलेला माल पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत मूळ मालकांना परत करण्यात आलाय. चोरी गेलेले साहित्य परत मिळाल्याची अपेक्षा सोडून दिलेल्या अनेकांना वस्तू परत मिळाल्याने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू दिसून येत होते. यावेळी मूळ मालकांनी पोलिसांचे आभार देखील मानले.
जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंदिरातून घराकडे जात असताना शारदा राठी या ज्येष्ठ नागरिक महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरट्याने चोरून नेले होते. आयुष्यभर जपून ठेवलेलं सौभाग्याचं लेणंच हिसकावून नेल्याने शारदा राठी प्रचंड तणावात होत्या. या प्रकरणी त्यांनी जवाहरनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यावेळी जवाहरनगर पोलिसांनी राठी कुटुंब यांना धीर देत वस्तू मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. पोलिसांनी अपार कष्ट घेत आरोपींना बेड्या ठोकल्या. आज पोलीस आयुक्तांच्या हस्ते शारदा राठी आणि त्यांच्या पतीला मंगळसूत्र परत करण्यात आले. सौभाग्याचं लेणं परत मिळाल्याने शारदा राठी यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. वस्तू परत मिळवून दिल्याबद्दल राठी कुटुंबियांनी पोलिसांचे आभार मानत पोलीस दादांना सलाम अशी प्रतिक्रिया दिली.
मी मंदिरातून येत होते तेव्हा मंगळसूत्र ओढलं गेलं माझं.
काय भावना आहे? बरोबर.
ताबडतोब आम्ही पोलीस स्टेशन, जवाहरनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. त्यांनी खूप सहकार्य केलं. सी सी टी व्ही फुटेजने यांनी सगळ्यांनी त्यांनी हे केलं आणि लोकरे सरांनी खूप जास्त सहकार्य केलं.
पण ज्यावेळी
ती तर आलीच होती ना की जे
आणि तुमच्या आयुष्यातली सगळ्यात महत्वाची वस्तू
हो महत्वाची वस्तू गेली तर ते होतच ना तसं बी.
म्हणजे सौभाग्याचं लेणं गेलं,
सौभाग्याचं लेणं गेलं म्हणून रडून खूप त्रास झाला मला.
रडलं तेव्हा
हो,
आज परत भेटलं मंगळसूत्र, आज कसं वाटतं?
आनंद झाला. हा, आनंद वाटला.
पोलिसांना काय, म्हणजे पोलिसांच्या या कार्याला काय म्हणाल?
आम्ही पोलिसांच्या सहकार्यामुळेच हे पॉसिबल झालं आणि ते त्यांनी खूप सहकार्य केलं म्हणून आम्हाला आमची वस्तू परत मिळाली.
ते वस्तू गेली म्हणजे खूप हुरहुर राहिली असते आयुष्यभर.
आयुष्यभराचीच हुरहुर होती ती, पण सरांनी सांगितलं होतं तुम्ही काळजी करू नका, होईल तुमचं काम. त्यांनी सहकार्य केलं म्हणून आमचं काम झालं.
तर दुसऱ्या घटनेत प्रणिता या महिलेला तिच्या पतीने भेट म्हणून एक मोपेड बाईक दिली होती. मात्र नोव्हेंबर महिन्यात ही गाडी चोरीस गेली होती. एम I D C CIDCO पोलिसांनी ती गाडी शोधत प्रणिता यांना परत केली असून ती गाडी परत मिळण्याच्या भावना जाणून घेऊ प्रणिता यांच्याकडूनच.
माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केली होती ही गाडी आणि मग ती गाडी आमच्याकडून एकोणतीस नोव्हेंबरला हरवल्या गेली आणि मग आम्ही इकडे येऊन कंप्लेंट वगैरे केली, पण पोलिसांनी आम्हाला खूप छान मदत केली. त्या दिवशी रात्री जी गाडी हरवली होती त्याबद्दल तर त्यांनी आल्यानंतर सगळं शांतपणे व्यवस्थित तुमची आमची कंप्लेंट वगैरे नोंदवून घेतली आणि त्यांनी आम्हाला एक आधार दिला की तुमची गाडी आम्ही सापडूनच देणार, आम्ही पोलीस आहोत पण सदैव तुमच्या मदतीसाठी तत्पर आहोत, नागरिक हो.
आणि मला तो आत्ता आज खूप छान अनुभव आलेला आहे. त्यांनी ज्या दिवशी मला गाडी सापडली त्या दिवशी लगेच त्यांचा फोन आला की तुमची गाडी सापडलेली आहे म्हणून. आणि मी आज खूप पोलिसांचे आभार मानते की त्यांनी एक सजग ना म्हणजे नागरिकांना पण सजग केलेलं आहे आणि म्हणजे डिजिटल जे आहे सायबर क्राईम वगैरे ते पण त्यांनी आज मला माहिती मिळालेली आहे आणि नागरिकांना सजग केलेलं आहे. मी पोलिसांचे खूप खूप आभारी आहे. मी माझ्या
मिस्टरांनी दिलेलं गिफ्ट आता पुन्हा पोलिसांकडून गिफ्ट मिळालं असं म्हणायचं?
हो, तसंच म्हणावं लागेल आता.
नेमकं कसं?
गिफ्टचा आनंद झालाच ना त्या पहिल्या गिफ्ट.
हो, गिफ्टचा आनंद झाला आहे मला. जी मला गाडी मिस्टरांनी भेट दिलेली आहे तर ती मला आता पोलिसांकडून मिळालेली आहे, तर त्या गिफ्टचे मी आभार शब्दात व्यक्त करणं शक्य नाही आहे, पण पोलिसांचे खूप खूप आभार.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं होतं. तर यामध्ये तब्बल शहरातील विविध पोलीस ठाण्यात हस्तगत करण्यात आलेल्या एकावन्न मोटरसायकल, एक फॉर्च्युनर कार, सोळा मोबाईल, सोन्याचे दागिने, सोनी कंपनीचा कॅमेरा आणि इतर चोरीच्या गुन्ह्याचा मुद्देमाल पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. यावेळी नितीन बगाटे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन सुदर्शन पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त सिडको विभाग पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर, पोलीस ठाणे एमआयडीसी सिडको पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ, पोलीस ठाणे हर्सुल पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव, पोलीस ठाणे सिडको पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे, पोलीस ठाणे जवाहरनगर पोलीस निरीक्षक कुंदन जाधव, पोलीस ठाणे पुंडलिकनगर यांच्यासह एकशे पंचवीस ते एकशे पन्नास नागरिक उपस्थित होते.
पोलीस रेझिंग डेच्या निमित्त आयुक्तालयामध्ये ठिकठिकाणी आपल्याकडे जो चोरीला गेलेला माल आहे विविध गुन्ह्यांमधला तो परत करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्या अनुषंगाने सिडको डिव्हिजनचा जो जवळपास साडे पस्तीस लाख रुपयाचा जो मुद्देमाल होता, मोटरसायकल असू दे, दागिने असू दे, मोबाईल फोन असू दे आणि इतर जे चोरीचा गेलेला माल आहे तो आपण परत देण्याचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्या अनुषंगाने आज मुद्देमाल आपण परत देण्याची प्रक्रिया राबवलेली आहे.
अ, सर, या अशा घटना वारंवार घडतात, तर तुम्ही नागरिकांना काय आव्हान करता?
आणि निश्चितच या बाबतीमध्ये सविस्तर आपण आत्ताच नागरिकांना आवाहन केलं होतं की विशेषतः ज्यावेळी आपण जास्त दिवस गावी जाणार असाल तर निश्चितच आपण जास्त कॅश किंवा दागिने हे घरात ठेवायचे असेल तर आपण सुरक्षित बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवावे. त्याचबरोबर सायबर क्राईमच्या बाबतीत देखील आपण अवेअरनेस सध्या राबवत आहोत, त्या देखील देखील आपण अलर्ट राहावे. कुठल्या प्रकारचा ओ टी पी शेअर करू नये किंवा डिजिटल अरेस्ट असतील किंवा कुठल्या प्रकारचं जे प्रलोभनं दाखवले जातात त्याच्या सायबर क्राईमच्या बाबतीमध्ये किंवा अशा बाबतीमध्ये डिजिटल अरेस्ट आणि इतर कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता कोणत्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार अशा लोकांना घाबरून जाऊन करू नये. त्या प्रकारच्या सूचना सविस्तर आपण अवेअरनेस प्रोग्राममधून देखील आता ह्या आठवड्यामध्ये राबवत आहोत आणि आज देखील या बाबतीत आपण सर्व जे या ठिकाणी मुद्देमाल परत घेण्याकरता नागरिक आलेले होते त्यांना देखील आपण सविस्तर कल्पना दिलेली आहे.